धन दौलत देऊ नका, पैसा देऊ नका. एक वेळ मुलांच्या हातामध्ये कार नाही देता आली तरी देऊ नका, पण त्यांना संस्कार द्या, आयुष्यात कधी वाया जाणार नाही. ही ताकद कशाची आहे? संस्काराची. संस्काराची गरज आहे. तुम्हाला जर वाट सगळ्यांना वाटतं माझ्या पोटी श्रीकृष्णासारखा मुलगा जन्माला यावा, माझ्यासारखा राम प्रभूंसारखा मुलगा जन्माला यावा, माझ्या पोटी मामांसारखा मुलगा जन्माला यावा, पण आम्ही त्याची भक्ती करतो का? अरे श्रीकृष्णासारखा मुलगा जन्माला यावा असं वाटत असेल ना, तर आधी तुम्हाला काय बनावं लागेल? वसुदेव आणि देवकी बनावं लागेल. अरे राम प्रभू सारखा मुलगा जन्माला यावा असं वाटत असेल ना, तर आधी तुम्हाला दशरथ राजा आणि काय बनावी लागेल? कौशल्या बनावी लागेल. अरे तुम्हाला वाटत असेल ना शिवरायांसारखा मुलगा पोटी यावा, तर तुम्हाला आधी जिजाऊ आणि शहाजी राजे बनावं लागेल. मामांसारखा जर मुलगा पोटी जन्माला यावा असं वाटत असेल ना, तर मामांच्या आई वडिलांसारखं बनावं लागेल. तेव्हा कुठं चांगली मुलं जन्माला येतील. पण आम्ही महाराज भक्ती करत नाही आणि कोणत्याही गोष्टीमध्ये बुडलं ना, मला सांगा पाण्यामध्ये बुडलं आणि पोहायला येत नसेल तर काय होईल? इथं सगळी जाणकार मंडळी आहेत, बोला आता तुमच्या पुढे मी काहीतरी बोलावं म्हणजे इथं बसलेली सगळी मंडळी ज्ञान, वय आणि अनुभवाने श्रेष्ठ आहेत बरं का. मज पामराय काय थोरपण, पायाची वाहन पायबरी. सगळ्यांसमोर मी बोलणं, कारण इथं सगळी जाणकार मंडळी आहेत, सगळे श्रोते वृंद असतील, आमचे स्वर ब्रह्म आणि नाद ब्रह्माची सेवा सुंदर आमची सगळी अ कार्यकारी मंडळी आहेत, सहकारी मंडळी आहेत. ही ज्ञानवैभव शिक्षण संस्था आमचे अमोल महाराज सुळ, ही सगळी गुणीजन मंडळी. मगाशी सगळ्यांना नमस्कार करायचा राहिला. ही सगळी ज्यांच्यामुळं हा कीर्तनाला शोभा आहे बरं का खऱ्या अर्थानं, आणि सगळी जाणकारी मंडळी आहेत. सगळ्यांना माझा प्रश्न आहे की कोणत्याही गोष्टीमध्ये आपण जास्त बुडलो, कोणत्याही गोष्टीमध्ये जर जास्त शिरलो, पाण्यामध्ये जर उडी मारली, पोहता पोहता येत नसेल, मुलांना काय होईल? बुडेल आणि पुढं मरण निश्चित आहे. मग बुडायचंच आहे ना, उडी मारायचीच आहे ना, तर कशात मारावी हे सुद्धा कळलं पाहिजे ना. वाक्य नीट ऐका बरं का, की पाणी में डूबे तो मृत्यू निश्चित, पानी में डूबे तो मृत्यू निश्चित, लेकिन बाळू मामा के भक्ति में डूबे तो मुक्ती निश्चित, तो मुक्ती निश्चित. या जीवनामध्ये जर मुक्ती मिळवायची असेल ना, सुख कशात आहे, मुक्ती कशात आहे?
सुखाची व्याख्या काय? महाराज सांगतात, प्राप्त परिस्थितीमध्ये प्राप्त परिस्थितीमध्ये समाधानी ज्याला राहता आलं त्याला काय म्हणायचं? सुख. आम्ही बंगल्यात जन्माला आलो काय? सुखात आहे. आम्ही झोपडीत जन्माला आलो काय? सुखात आहे. तुकाराम महाराजांकडे सगळी संपत्ती होती तरी सुख होतं. सगळी संपत्ती निघून गेली तरी सुद्धा काय होतं? सुख होतं. चांगल्या संतांकडे पैसा असो नसो, संपत्ती असो नसो, समाधान मात्र काय होतं? एक गोष्ट लक्षात ठेवा बर का, समाधान अशी गोष्ट आहे, माणसाला वाटतं माझ्याकडे गाडी आली म्हणजे माझ्याकडे समाधान येईल, माझ्याकडं बंगला आला म्हणजे माझ्याकडे समाधान येईल. ऐकताय ना महिला मंडळ? आम्हाला वाटतं की आमच्याकडे सुख कशामुळे येईल? गाडी आली, बंगला आला, जमीन आला, जुमला आला, चांगलं सोनं आलं की आमच्याकडे काय येतं? आनंदाचे पण दोन प्रकार आहेत, नीट ऐका बर का. साधनजन्य आनंद आणि स्वयंसिद्ध आनंद. माणसाचा आनंद हा साधनजन्य असावा का स्वयंसिद्ध असावा? लक्ष आहे ना? पुरुष मंडळ त्यांचं म्हणतील तुमचं चालू दे तिकडं, सगळे आहात ना? मला सांगा, माणसाचा आनंद हा साधनजन्य असावा का स्वयंसिद्ध असावा? कसा असावा? कोणतं साधन? एखादी गोष्ट आली की आनंद आला, एखादी गोष्ट गेली की आनंद सुद्धा, याला कोणता आनंद म्हणायचा? साधनजन्य आनंद. आणि स्वयंसिद्ध आनंद म्हणजे काय? कोणती गोष्ट गेली आली याचा आम्हाला काय फरक पडत नाही, स्वयंसिद्ध आनंद. म्हणून माणसाचं श्रेष्ठत्व नीट ऐका बरं का, वाक्य नीट ऐका. माणसाचं श्रेष्ठत्व हे साधनावर नाही, नीट ऐका. मनुष्य का श्रेष्ठत्व साधनों से नहीं, साधना से पता चलता है. कशासे? नीट ऐका बरं का. मनुष्य का श्रेष्ठत्व साधनों से नहीं, साधना से पता चलता है. इंसान साधनों से नहीं, साधना से श्रेष्ठ बनता है. इंसान भवन से नहीं, भावना से श्रेष्ठ बनता है. इंसान उच्चारण से नहीं, उच्च आचरण से श्रेष्ठ बनता है. आचरण कसं असावं कळतंय ना? डोक्यावरून जात नाही ना? साधनानं माणूस श्रेष्ठ नाही पाहिजे, साधनाने श्रेष्ठ पाहिजे. साधना.
माणसाचा बंगला भवन किती मोठं आहे त्याच्यापेक्षा भावना मोठी पाहिजे. आणि उच्चारण किती मी करतोय पण भावना जर शुद्ध नसेल, आचरण जर शुद्ध नसेल, उच्चारण उच्चारण नाही केलं तरी चालेल पण आचरण कसं हवं? उच्च हवं. आणि ज्याचं आचरण उच्च असेल ना, मामा सांगतात की कोणती गोष्ट करायची असेल ना तर पूर्ण समर्पण करून करा, पूर्ण समर्पित करून करा. भगवंताच्या दर्शनाला गेलाय ना तर त्याचं दर्शन पूर्ण समर्पित करून घ्या. नामस्मरणाला बसलोय ना, आपलं लक्ष फक्त नामस्मरणात असू द्या. कीर्तनाला आलोय ना, काही जण फक्त महाराज घड्याळाकडे पाहतात, कीर्तन कधी संपेल, कधी टाइम निघून जाईल, असं नाही पाहिजे ना. अहो कीर्तनामध्ये बसलो ना, मी सांगते की मी इथं तुम्हाला कीर्तन सांगायला आले, अभंग सांगायला आले. काही काही जणांना वाटेल महाराज अभंग सोडवणे म्हणजे कीर्तन आहे. काय अभंग कधी सुटत नसतो? अभंग कधी सुटतो? हे संतांचे अभंग मला सोडवता येतील? कोणताच कीर्तनकार हा सर्वज्ञ नसतो. तुम्हाला वाटत असेल कीर्तनकाराला सगळं ज्ञान आहे, तो सर्वज्ञ आहे, पण कोणताच कीर्तनकार हा सर्वज्ञ नसतो. मी कायम म्हणत असते की आम्ही तुकोबाराय ज्ञानोबारायांचे पोस्टमन आहे. कोण आहे? पोस्टमन आहे. की ज्याप्रमाणे पोस्टमन पत्र घेऊन पत्र पोहोचवण्याचं काम करतो, तसं आम्ही सुद्धा पोस्टमन आहे. ज्ञानोबारायण तुकोबारायांचे विचार घेतो आणि तुमच्यापर्यंत पोहोचवतो. आम्ही अजिबात सर्वज्ञ नाही. अभंग सुटत नसतो. अभंग कधी सुटला मी म्हणेल माहितीये का? ज्यावेळी या कीर्तनामध्ये कीर्तन करत करत असताना देह जर पडला ना तर खऱ्या अर्थाने अभंग सुटला बर का. देह पडावा तेव्हा अभंग सुटावा. अभंग कशाला म्हणायचं? अभंग म्हणजे काय? ज्याच्या मने ज्याच्यामुळे जीवनाचा होत नाही भंग, जीवनामध्ये येत असतो नवा रंग, म्हणून वाचत जा अभंग. याला म्हणायचं अभंग. पण आम्ही अभंग वाचत समर्पण करा पूर्ण गोष्टीमध्ये. कोणती गोष्ट करायची ना, प्रेम करायचंय तर मीरासारखं करा, भक्ती करायची तर हनुमंतरायासारखी करा, वाट पाहायची तर शबरीसारखी पहा, शिष्य व्हायचंय तर अर्जुनासारखं व्हा, मित्र व्हायचंय तर स्वतः श्रीकृष्णासारखं व्हा, आणि भक्त व्हायचंय तर फक्त बाळूमामासारखंच व्हा. समर्पण.
आज त्यांचा अधिकार एवढा मोठा नाही. मला सांगा, इथं एवढा हजारोने समाज इथं उपस्थित राहतोय, बरोबर आहे? मला सांगा बाबा, तुम्हाला आमंत्रण आलेलं का? दादा आमंत्रण तुम्हाला पत्रिका आलेली? तुम्हाला दादा पत्रिका आलेली? महिला मंडळ पत्रिका आलेली? स्पेशल नाव लिहिलेलं नाही ना? मग इथं तुम्हाला कुणी जबरदस्ती बसवलंय का? बोला, बोलवलंय? जबरदस्ती बसवलंय स्वतः? हा आजी बरोबर. एकदा आजींसाठी टाळीवर का जोरात. आजी म्हणतात बाळूमामांनी सांगितलं या म्हणून. आता ऐका, त्याला उत्तर सांगते मी. तुम्ही इथं स्वतःच्या पायानं आला, बरोबर? इथं सगळी मंडळी आले, त्यांना कोणतंही स्पेशल आमंत्रण निमंत्रण नव्हतं. पण एक गोष्ट ऐका, इथं तो येत नाही ज्याला स्वतः यायचं असतं. इथं तो येत नाही ज्याला स्वतः यायचं असतं. इथं तर तो येतो ज्यांचं सिलेक्शन बाळू मामांनी केलं असतं. इथं बाळू मामांनीच आमचं सिलेक्शन केलंय. महाराज, आजची कीर्तनाची सेवेचं सिलेक्शन तुमचं, आजची सेवा तुम्ही करणार आहे. विशाल महाराज, आजचं कीर्तनाची सेवा मृदंगाचं सिलेक्शन तुमच्याकडे आहे. आमचे गायना गायनाचार्य वृंद महाराज, आजचं सिलेक्शन कोणाकडे आहे? तुमच्याकडे आहे. बाबांनी आज काय घ्यायचंय? वीणा घ्यायचाय. मुलांनी आज सुंदर टाळ वाजवायचाय. इथं तुम्ही आज श्रोते वृंद व्हायचंय. हे सिलेक्शन कुणाचं आहे? इथं जी मंडळी आले, कुणी केले सिलेक्शन आपलं? अहो मनामध्ये कितीही भावना असू द्या की मला इथं यायचंय यायचंय, पण हजारो कामं येतील, अनेक अडचणी येतील. मामांच्या मनात जर नसेल ना तर मामा या आवारात आम्हाला पाय पण ठेवून देत नाहीत. पण मामांच्या मनात असेल तर इथून कुठेच जाऊन देत नाही. आले देवाजीच्या मनात, येथे कोणाचे चालेना, हे त्यांच्या मनात आहे.
तेथे कोणाचे चालेना.
म्हणून विश्वास ठेवा जरा त्याच्यावर. इथं येताना एकच गोष्ट मनात घेऊन यायची. इथं आला ना, अनेक लोकांच्या मनामध्ये संकट असतात, अनेक चिंता असतात, अनेक ग्रासलेल्या दुःखानं ग्रासलेली मन असतात. मला सांगा, इथं दरबारात आल्यानंतर तुम्ही तुमच्या चपला कुठं ठेवता? कुठं? रोडला सोडून देता ना. तसं इथं दरबारात आला ना, चिंता सुद्धा कुठं सोडायच्या? चपलीपाशी सोडायच्या. मामांना सांगू नका माझं दुःख किती आहे, त्या दुःखाला सांगा माझा मामा किती मोठा आहे. एकदा जोरात सगळ्यांनी भजन करायचं, करायचं ना? सगळे फ्रेश होऊयात, सगळ्यांनी हात वरती करायचंय, भजन करू जरा. सोन्याच घुंगरू गोपणीला, बाळूमामा आलेत राखणीला.
सोन्याचं घुंगरू गोपनीला,
बाळूमामा
राखणीला.
सोन्याचं घुंगरू गोपनीला, बाळूमामा आलेत राखणीला.
सोन्याचं घुंगरू गोपनीला,
बाळूमामा आलेत राखणीला. सोन्याचं घुंगरू गोपनीला, बाळूमामा आलेत राखणीला.